निंबोल श्रीमद संगीतमय ज्ञानेश्वरी कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह सोहळा संपन्न. रावेर तालुक्यातील निंबोल गावात सात दिवसापासून श्रीमद संगीतमय ज्ञानेश्वरी कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह सोहळा संपन्न झाला आहे. हरिभक्त दिनेश महाराज चिखली, अमृत महाराज बेटावदकर, तुकाराम महाराज चिंचोलकर, दिनेश महाराज कांचनपूर, सुनील महाराज करकी, संजय महाराज फत्तेपूर, मोहिनीताई महाराज शिरसोदा आणि शेवटच्या सातव्या दिवशी काल्याच्या कीर्तनाची भक्ती कथा लावण्यात आली होती. तसेच जानेवारी बावीस अयोध्या येथे पाचशे पाचशे वर्षानंतर अयोध्या मंदिर निर्माण होऊन त्या मंदिरामध्ये संपूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्राचे राज्याभिषेक सोहळा आज अयोध्यामध्ये पार पडला. अशा शुभ मुहूर्ताचा व हरिभक्त पारायणचा आनंद राम नामाच्या जयघोषाने निंबोल गावातील लोकांनी यावेळी चांगल्या प्रकारे घेतला आहे. त्याप्रसंगी हरिभक्त रेखाताई महाराज मुक्ताईंद्र यांनी काल्याच्या कीर्तनाची कथा चांगल्या प्रकारे प्रस्तुत केली आणि शेवट भक्तिपूर्ण वातावरणात केला. संपूर्ण निंबोल गावातील लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्या ठिकाणी उपस्थित कीर्तनकार महाराज निंबोल गावातील पंचक्रोशातील सर्व भजनी मंडळी मृदुंग वाजविण्यात प्रसिद्ध निंबोल येथील ललित धनगर आणि समस्त गावकरी मंडळी यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
साजरा करत आहोत. भगवान कृष्ण परमात्म्याने तो काला त्या ठिकाणी साजरा केला होता. आज तोच काला आपल्या या निंबोल गावामध्ये त्या
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, ओ हरिनामाचा खिचडी काला, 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 हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, सोन्या प्रेमे सेविला. हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.